तर हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज मी झोपलेली आहे, तर माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, तरी मी झोपले. तर व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की एकट्या मुलीला, एकट्या बाईला का लोक एवढे परेशान करतात, काय समजतच नाही आहे. तर मी माझ्या दरवाजाच्या समोर झाडून घेत होते मी, तर माझ्या बाजूवाली, माझ्या बाजूचं घर आहे, तिचा तो एक बाईचा नवरा, म्हणजे तो माझा आहे ना व्हिडिओ आणि फोटो काढत होता आणि मी आहे ना ड्रेस घातला होता, तो दुपट्टा नव्हता घेतला. तर मला माहीतच नाही की हा माझा व्हिडिओ फोटो का काढतो. तर मी त्याला बोलले, तू माझा व्हिडिओ फोटो का काढतोस रे, पहिला मोबाईल आहे ना हे कर, ते बंद कर म्हटलं कॅमेरा. तर तो मग त्याची बायको ना अशी ना झोपेतून अशी ना उठत उठत धावत धावत आली, ए व्हिडिओ निकाल, उसका फोटो निकाल, मेरे दरवाजे पे, अपने दरवाजे पे कचरा फेकतीये. मी तिच्या दरवाजाच्या इथे इथे कचरा पण टाकायला जात नाही माझ्या बाजूवालीच्या. आणि मला एवढी परेशान करते, बोलते की मी भैयनी आहे आणि तिचा नवरा बोलतो मी gujrati आहे, gujrati लोकं काय पण करू शकतात. अरे आम मला बोलते की तू इथे राहायचे नाही, मी महाराष्ट्रामध्ये राहते ना, मी मराठी आहे ना, का महाराष्ट्रामध्ये काय मराठी लोक नाही राहू शकत का? का हे लोक असे परेशान करतात? बघ, मी आहे ना कधी जातीचा जाती कधीच बघत नाही, सगळे समान असतात. पण हे लोकांची एवढी हिंमत, इथे राहायचं नाही, असं असं परेशान करतात आहे. ह्या लोकांना किती माज आहे ह्या लोकांना की माझा व्हिडिओ काढतोय, फोटो काढतोय. मी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. तर आता जरा शांत आहे. परत आता ना वापस ना तिची बाई, ती बायको आहे ना त्याची, ती बाई परत क्याव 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 करायला लागली. गोकुळ अष्टमीला मला परत तिने प्रॉब्लेम केला की माझ्या दरवाजामध्ये आणून कचरा टाकते, कचरा आणून टाकते. अरे दुसरीकडे कचरा कोणी पण तिच्या दरवाजामध्ये फेकतं, आता हवेने कचरा येतो, तिला वाटतं की मीच टाकते. आणि एवढी घाणेरडी बाई आहे ना, तिला आहे ना साधी ती आहे ना दरवाजामध्ये कचरा पण काढत नाही. आणि मला एवढं स्वच्छता आवडते ना, तर ना मी रोज आहे ना तीन टाईम, दोन टाईम, जसा मला टाईम भेटला ना तरी दोन टाईम तरी ना मी आहे ना बत्तीच्या टायमाला सकाळी ना कचरा आहे ना मी रोज आहे ना काढते. तर ही बाई एवढी मला परेशान करते ना, गोकुळअष्टमीच्या दिवशी एवढं मला रडवलं. तर मी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. तर म्हणलं की जाऊ दे, शेजार धर्म आहे, कशाला हे करायचं. पण आता ती आहे ना खूप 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 परेशान करते. तर मी आता काय करू, मला कमेंट्समध्ये सांगा की आता तरी मला ना पो कंप्लेंट दिली मी तिची, तरी मग दोन रात्री गेले तर पोलीस लोकं बोलले की आता खूप रात्र झालेली आहे. मी माझ्या मुलाला घेऊन मी नऊ वाजता गेली, एवढ्या रात्री माझं पोरगं भुकेलं होतं, तर दहा वाजेपर्यंत मी तिथे होते. माझ्याकडे रिक्षाला पैसे पण नव्हते, मला माहिती मी कशी आली. तर तर बघू आता, परत जर तिने मला खरंच परेशान केलं आणि तरी मला पोलीस त्या मॅडमचा फोन आला होता. बघू आता मी उद्या परवा परत जाणार आहे. आता मी बास झालं, खूप वेळा झाला, चार वेळा तिची कंप्लेंट दिली. आता कंटाळा आला यार या बाईचा मला. आता जे काय व्हायचं ना ते एकदाच होणार आहे काहीतरी. आता मला कमेंट्समध्ये सांगा मी चुकीचं वागते का, खरंच करू का काय करू, मला फक्त कमेंट्समध्ये सांगा.